Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज माझी मेड येणार नाही आहे. महिन्यातून दोन दिवस ती सुट्टी घेतेच आणि ठीक आहे, दोन दिवस सुट्टी तर मिनिमम आहे आणि ती प्रत्येकालाच पाहिजे, त्यामुळे मी काही तिला बोलत नाही, पण ती सांगून करते. हे एक तिचं खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे की सांगते आणि मगच ती चुकवते. तर म्हणून आज सकाळी आंघोळ वगैरे पहिल्यांदा करून घेतली. उठले तर मी उशिराच, पावणे दहाला उठले आणि त्यानंतर मग एकदा झाडून पुसून सगळं घेतलं. त्यानंतर हे तुम्हाला माहिती आहे, हे जेव्हा मी आणलं होतं त्यावेळी मला वाटतं मी मिनी व्लॉग्स बनवायला स्टार्ट केलं होतं इंस्टाग्रामवर. तर त्यावेळी हे जे प्लांट आहे मनी प्लांट, ते मी आणलं होतं आणि ते एवढं छोटं होतं माहिती आहे, आणि आता इतकं वाढलं आहे ना, तर मी विचार करत होते त्याला थोडासा आधार देऊया त्या वेलीला, म्हणजे ते पुढे पसरत जाईल, पण ते तिथंपर्यंत पोचत नाही आहे, खाली पडतं आहे. तर त्याला तीन अशा फांद्या फांद्या म्हणजे त्याचे तीन असे ब्रांचेस आहेत वेगवेगळे. तर त्यांना थोडंसं मी असं वेगळं वेगळं करून ठेवते, जेणेकरून ते थोडंसं छान दिसेल, नाही तर ते एकाच बाजूनी खाली लटकतं आहे. तर ते तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना थोडंसं मी डेकोरेट करते आणि जेव्हा ते पूर्ण भरपूर सारे येतील तेव्हा तर इतकं छान होईल माहिती आहे. पूर्ण ते राऊंडमध्ये ते त्याचे जे ब्रांचेस आहेत ते अशा लटकतील खाली, त्यावेळी खूप सुंदर होईल ते असं मला वाटतं. त्यानंतर आले मी किचनमध्ये. आधीच मी उठल्यानंतरच ना सगळं चॉपिंग कटिंग करून ठेवलं होतं. तर मला जर तीन वेगवेगळे पदार्थ बनवायचे आहेत तर मी तिन्हीचं सगळं एकदम कटिंग वगैरे सगळं करून ठेवते. म्हणजे मला आज आता ते मिक्स स्प्राउट्सची भाजी बनवायची होती, दाल तडका बनवायचं होतं, त्यानंतर मला जिरा राईस बनवायचा होता. तर ह्या तिन्हीसाठी मी कांदा एकत्रच कट करून ठेवेन, लसूण एकदमच कट करून सोलून ठेवेन, ह्याचं करून ठेवते मी, जेणेकरून मग नंतर आपलं थोडंसं इकडं तिकडं कामं झाली की मग फोडणी टाकायला आपल्याला बरं पडतं ते. आणि उन्हाळा खूप सुरू झाला आहे, म्हणजे कालपासून उन्हाळा ना मला खूप जास्त जाणवायला लागला आहे. केस वगैरे अक्षरशः वरती टांगूनच स्वयंपाक करायला लागतो. आणि बऱ्याच लोकांच्यात ना असं असतं की आंघोळ झाल्याशिवाय ते किचनमध्ये येत नाहीत वगैरे, तर माझ्याकडे असं काही नाही आहे. म्हणजे माझेच सगळे रूल्स आहेत माझ्या घरात. मला असं कोणी मोठं असं सांगणारं किंवा माझ्यावरती रूल्स लादणारं असं कोणी नाही आहे लकीली. त्यामुळं मग माझं काय मी असं फॉलो नाही करत की आंघोळ झाल्याशिवाय यायचं नाही किचनमध्ये वगैरे. मी माझ्या हिशोबाने करते, कारण जेव्हा लहान मुलं असतात आणि तुम्हाला दुसरं कोणी त्यांना सांभाळायला नसतं तर त्यांच्या झोपेनुसार त्यांच्या रुटीननुसार सगळं आपल्याला करावं लागतं. थोडंसं युधवीरचा आवाज येत असेल इग्नोर करा, कारण मी आतमध्ये व्हॉइस ओव्हर देते आहे आणि बाहेर त्याचा मग आरडाओरडा सुरू आहे. तर त्यावेळी अशा वेळी ना आपल्याला मुलांच्या हिशोबाने सगळं करायचं असतं, त्यावेळी मग आंघोळ करूनच किचनमध्ये जाते वगैरे असं नाही होत. तर हे असं आहे. मग मी सगळं आवरून घेतलं स्वयंपाक वगैरे आणि मग त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला भेटणार आता दुपारी, कारण इतकं ऊन आहे ना की एक्स्ट्रा काम काही करायची इच्छा होत नाही. मी रोज ठरवते की एक कॉर्नर एक्स्ट्रा काढावा आणि ते सगळं पण नाही होत. आता ना मी आलं लसूण पेस्ट जी आहे ती बंद केली आहे, बाहेरची आणायची. मी आयत्या वेळीच बनवते, म्हणजे तिथल्या तिथंच नवीन ताजी बनवते आणि तीच यूज करते. जसं की मी तुम्हाला म्हटलं आता मी डायरेक्ट दुपारी तुम्हाला भेटते. तर पडायला असं काय म्हणजे झोपायला असं नाही मिळत, झोप वगैरे अशी लागत नाही, हे दोघं झोपतात, पण मी पडते टी व्ही बघत वगैरे. तर मी पडले होते त्यावेळेला आलं होतं माझं एक पार्सल. ॲक्च्युली हे जे पार्सल आहे ते विरुद्ध जास्त एक्सायटेड आहे ते ओपन करण्यासाठी. तर ट्रायपॉड आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझा जो ट्रायपॉड आहे तो मिनी ट्रायपॉडच मी यूज करायचे, पण त्याचा थोडासा ते इश्यू झाला आहे. त्याचं फक्त ना व्लॉग जसे आपण शूट करतो तसंच ते होतं, रील्ससाठी जसं पाहिजे त्या हिशोबाने होत नाही, कारण ते ना ते लॉक करून टाकलं आहे मी तुटलेलं त्यावेळी, तर ते शू फिक्सरनी मी त्याला चिकटवून टाकलं आणि ते एकाच याच्यामध्ये झालं आहे. तर आता त्यामुळे मला रील्स असतील किंवा शॉर्ट्स असतील तर ते काही मला शूट करायला होत नाही आहे. म्हणून मग मी विचार केला की परत दुसरा मिनी ट्रायपॉड मागवण्यापेक्षा एक चांगला आधी माझ्याकडे जसं होतं तसा मोठा ट्रायपॉड मागवावा. तर तो मागवला आहे मी आता आणि आज डिलिव्हर पण झाला आहे. आणि युधवीर एवढा एक्सायटेड आहे ते काढण्यासाठी आणि मला सांगतोय मम्मा चल ना आपण बॉक्सिंग करूया, मग चल ना आपण बॉक्सिंग करूया. मला काही समजेना कशाचं बॉक्सिंग, काय बोलतोय हा. मग त्याने ते घेऊन आला पार्सल आणि मला दाखवलं, मम्मा चल ना याचं बॉक्सिंग करूया. तर त्याला असं बोलायचं होतं की अनबॉक्सिंग करूया. तर ट्रायपॉड मला पाहिजे तसा होता, पण माझ्याकडून ॲक्च्युली मागवताना थोडीशी चूक झाली. अगेन हा जो ट्रायपॉड आहे ना तो फक्त व्हर्टिकल हॉरिझॉन्टलमधला मला फरक नाही समजत, म्हणून मी तुम्हाला सांगते की जसा व्लॉग आपण शूट करतो ना आडवं असं, त्याच याच्यामध्ये तो हे होणार म्हणजे सेट होणार. अगेन मला रीलसाठी किंवा शॉर्टसाठी अगेन मला प्रॉब्लेम येणार आणि तो जे तर असा एकाच ठिकाणी असा उभा तर उभाच राहील, म्हणजे तो थोडा पण असा खाली वगैरे होणार. बेसिकली तो जो बॉल असतो ट्रायपॉडमध्ये तो याच्यात नाही आहे, म्हणून मग हा पण मला रिटर्न करावा लागेल. आणि ॲक्च्युली ही त्यांची चूक नाही आहे, ही माझी मिस्टेक आहे. मी जाऊन परत एकदा चेक केलं तर त्यांनी सगळे डिटेल्स व्यवस्थित दिले होते, मीच गडबडीत मागवलं होतं.
आणि आता बघा युधवीर अकिराला घेऊन आला. त्याचं हे खूप असतं की कुठली नवीन गोष्ट आली किंवा काही असू दे, साधं ना मी त्यांना ज्यूस जरी बनवून दिला तरी तो पहिले दीदीला आवाज देणार, दीदी ये आपला ज्यूस आला, आपला ज्यूस आला. म्हणजे त्याला ते खूप आहे की प्रत्येक गोष्टी, छोट्यातली छोटी गोष्ट असू दे, दीदीला पहिल्यांदा दाखवायची, मग बाकी सगळं ते ओपन करायचं असेल किंवा त्याची पुढची जी काय प्रोसिजर असेल. आणि अकिरा is like ती खूप स्वतःमध्ये रमणारी, स्वतःमध्येच खुश होणारी मुलगी आहे. तिला असं फार काही या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो. ठीक आहे, त्यांनी मला बोलवलं, त्याच्या मनाखातीर मी येईन आणि परत निघून जाईन, असं त्याचं तिचं असतं. म्हणजे दोघं असे दोन टोकाचे आहेत. ती खूप अशी स्वतःच्या स्वतःच्या बडबडते खूप, असं नाही की इंट्रोवर्ट आहे, बोलते भरपूर, पण काही वेळ दिवसातला असतो की त्यावेळी तिला दुसरं कोणी नको असतं, स्वतः स्वतःमध्ये ती खूप जास्त रमते. आता तिला ऑक्टोबरमध्ये तिच्या बड्डेच्या वेळी आम्ही किचन सेट आणून दिला, त्यामध्ये तिने भर घालत गेली, आईकडे गेली की किचन सेटच घेते, तर ती दोन दोन तास त्या किचन सेटसोबत खेळत असते. खूप चांगली तिची गोष्ट मला वाटते. तर ट्रायपॉड रिटर्न करणार आहे, पण म्हणून काय आज मी त्याला यूज केला आणि लावला मोबाईल म्हणून फार काही फरक नाही पडणार आहे. सो मी विचार केला की चला एकदा अँगल चेंज करून बघूया, कारण मिनी ट्रायपॉड असल्यामुळे ना तुम्ही आत्तापर्यंत बघत असाल की सेम अँगलमध्ये सगळे शॉर्ट्स जे असायचे ते होते. तर एक अँगल चेंज करून बघूया म्हटलं कसं शूट होतं आहे, त्याचा खरोखर आपल्याला उपयोग होणार आहे का. तर हे छान वाटतंय, म्हणजे एक वेगळे अँगल्स मी देऊ शकते मोठा ट्रायपॉड आल्यानंतर. ॲक्च्युली मला नव्हतं मागवायचं, जोपर्यंत माझं वन थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट नाही होणार तोपर्यंत मला नवीन ट्रायपॉड वगैरे मागवायचा नव्हता. पण आता पर्यायच नाही राहिला माझ्याकडे, कारण मला आता शॉर्ट्स बनवायचे आहेत, त्यामुळं मग मी मागवून टाकला. त्यानंतर ना हा जो पडदा आहे तो या ज्या विंडोला छोटा पडतो, म्हणजे त्याच्यासाठी मी तुम्हाला बघा मी लास्ट एक दोन तीन ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की क्लचर मी घेतला होता त्याला लावण्यासाठी, तर तो मिडलला असा क्लचर लावायला लागतो. पण बऱ्याचदा काय होतं तो क्लचर निघतो, नवाब इकडून तिकडून म्हणजे खेळत असतो, त्या पडद्याशी नवाबला खेळायला आवडतं, तर तो निघतो तो निघतो त्यामुळे ना मग तो क्लचर निघाला ना मग सकाळ सकाळी जाग येते, उजेड खूप येतो त्यामुळे जाग येते. तर अभिषेकने काय केलं, ते हॅक एक यूज केली की पडदा ओपन नाही व्हायला पाहिजे म्हणून, आणि ते अडकून टाकले पडदे दोन एकमेकांच्या. तरी मी त्याला सांगितलं होतं हा प्रॉब्लेम येणार, पडदे ओपन नाही होणार, पण त्यांनी तरीसुद्धा ते करून टाकलं. तर मला आता ते इतकं इरिटेट व्हायला लागलं ना, कारण ते पडदे पूर्ण असे साईडला झाले की कसं आपल्याला एक सवय असते की स्वच्छ एकदम प्रकाश आतमध्ये येणार, पण आता नाही म्हणलं तर ते असे अडकले जात आहेत वरती, आणि मग ते व्यवस्थित असे एका साईडला नाही होत, मध्येच होत आहेत. आणि मला नसेल पण कदाचित, पण मला असं फिलिंग येतं की अंधार अंधार वाटतोय की काय रूममध्ये. पण म्हटलं जाऊ द्या, असू द्या. आता आमचं कसं, आम्ही हे रेंटेड अपार्टमेंट आहे आणि एवढा मोठा पडदा घेतला तर नंतर त्याचा काय उपयोग म्हणून घेत नव्हतो. पण आता आम्ही एक्सटेंड केलं आहे, हे वर्ष पण आम्ही इकडेच राहणार आहोत, तर त्यामुळे ना मग आम्ही आता यावर्षी मी पडदे घेऊन टाकेन, कारण हे पडदे जवळजवळ दोन वर्ष झालं आम्ही यूज करतो आहे.
तर म्हटलं चला घेऊन टाकूया. त्यानंतर हे एक प्लांट होल्डर आहे, ते मी घेतलेलं होतं आणि याच्यावर मी प्लांट लावले पण ठेवलं पण होतं. पण माझं जे डायनिंग टेबलवरचं प्लांट होतं ते मेल्यामुळं मग डायनिंग टेबलवर इथलं प्लांट मी शिफ्ट केलं. आणि ही जी वेल आहे ती मी कॅलेंडरच्या इथे वॉचच्या खाली हॉलमध्ये लावली होती, तर ती इकडे आणून थोडीशी लावते. म्हणजे हे सगळं ना म्हणजे असं बघायला एवढं काही हे वाटत नाही, छान असं वाटतंय वगैरे असं नाही, पण ना मला व्लॉगमध्ये तुम्ही जेव्हा बघता त्यावेळी थोडेसे कलर्स एक्स्ट्रा दिसले की ते तुम्हाला पण छान वाटतं. म्हणून मग मी काहीतरी आपली इकडून तिकडून गोष्टी करत असते आणि मला स्वतःला पण आवडतं की आपण काहीतरी इकडे काहीतरी वेगळं करतोय, तिकडे काहीतरी वेगळं करतोय. इवन मला माझ्या जुन्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जुने सबस्क्रायबर असाल तर तिथे माझ्याकडे एकदम फिक्स फर्निचर आहे सगळं, बेड म्हणा, वॉर्डरोब म्हणा, सगळं. तर ते मला हलवता यायचं नाही, तर मला खूप इरिटेट व्हायचं. इथे पण तोच प्रॉब्लेम आहे. हा जो बेड आहे तो फिक्स नाही आहे, हा आपण इकडून तिकडून हलवू शकतो तो, पण मला एकटीला मूव्ह करणं इम्पॉसिबल आहे. आणि रूम पण तशी छोटी आहे, ही मास्टर बेडरूम नाही आहे, माझी दुसरी जी बेडरूम आहे ती मास्टर बेडरूम आहे. आणि ही जी बेडरूम आहे ही पण इथे ना इथून व्ह्यू बरोबर परफेक्ट आहे समुद्राचा, त्यामुळं मग आम्ही ही बेडरूम घेतली. आणि ती जी आहे म्हणजे आता तुम्हाला जी दिसते, जे मी ओपन करते, ही वाली जी आहे ती म्हणजे असं एक स्टोअर रूम टाईपच, आमचं अभिषेकचं सगळं सामान, मुलांची खेळणी हे सगळं तिथं ठेवलं गेलं आहे. बाकी त्याचा बेडरूम म्हणून किंवा एखादी रूम म्हणून असा काही त्याचा उपयोग नाही होत आहे. त्यानंतर आता मला जायचं आहे, मी थोडीशी आंघोळ करून घेतली, तेच कपडे घातले परत, पण खूप अस्वस्थ व्हायला लागलं. उन्हाळ्याची सुरुवात असते ना त्यावेळी आपल्याला एवढी सवय नसते की, आणि हे जे ऊन आहे ना ते पटकन एकदम फास्ट वाढलं, काल नव्हतं आणि आज झालं असं, तर खूप गरम गरम होत होतं. मग आंघोळ करून घेतली, थोडीशी फ्रेश होते इथे आता स्किन केअर वगैरे करून. स्किन केअर म्हणजे नॉर्मलच, आता बाहेर जाते तर थोडंसं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे सगळं. आणि त्यानंतर मग जायचं आहे मला बाहेर भाजी आणण्यासाठी, तर भाजी घेऊन येईन आणि त्यानंतर मग तुमच्याशी मी बोलते. हां, तुमच्याशी बोलेनच मी, पण त्याच्या आधी ना आणखी एक गोष्ट मला क्लिअर करायचं आहे की तुम्ही ना बरेच जण मला सांगतात की माझं व्लॉगमध्ये नाव घे, माझं व्लॉगमध्ये नाव घे. तर गोष्ट अशी आहे ना की तुमचं मी काय म्हणून नाव घेणार. समजा आता मी कोणाला तरी सांगितलं की माझं व्लॉगमध्ये नाव घे तुझ्या, की माझं नाव मैथिली म्हात्रे आहे आणि माझं नाव घे, तर ती व्यक्ती काय म्हणून माझं नाव घेणार की हां मैथिली म्हात्रे यांचं मी नाव घेते. तर ते थोडंसं म्हणजे कुठेतरी व्लॉगमध्ये सूट नाही करत फक्त नाव घ्यायला. त्यापेक्षा तुम्ही काय करा माहिती आहे, मी काही सजेशन्स विचारते माझ्या स्वतःसाठी, तर त्याचं तुम्ही आन्सर करा, किंवा तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील ते मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारा, किंवा जसं की काल परवा प्राजक्तानं ड्रायव्हिंग बद्दल मला विचारलं होतं आणि मग मी तिचं नाव घेऊन बोलले होते. सो हे थोडंसं तुम्ही समजून घ्या, कारण हे थोडं डिफिकल्ट जातं की मला सगळेजण सांगतात की नाव घे नाव घे, पण असंच उठून नाव घेणं म्हणजे तुम्ही वाईट नका वाटून घेऊ किंवा राग नका येऊ देऊ, पण तुम्ही माझी सिच्युएशन समजून घ्या की फक्त नाव घेणं की एखाद्या व्यक्तीनं सांगितलं आहे मला की माझं नाव अमुक तमुक आहे किंवा काजल देशपांडे आहे, हे असं कोणी नाही आहे, मी सांगते उदाहरणासाठी, तर हां, मी काजल देशपांडेचं माझ्या व्लॉगमध्ये नाव घेते कारण ती खूप रोज माझे व्लॉग बघते वगैरे. तर हे थोडंसं म्हणजे मॅच नाही करत आपल्या व्लॉगच्या थीमला, सो तुम्ही थोडंसं समजून घ्या. आणि त्यातून पण तुम्हाला असं वाटत असेल तर खरंच तुम्ही मला एक चांगलं सजेशन द्या किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते विचारा. मी तुमचा जो प्रश्न आहे तुमच्या नावासहित मी किंवा स्क्रीनशॉटसहित तिथं मी त्याचं जे उत्तर आहे ते मी देण्याचा प्रयत्न करेन. आता ही जी क्लिप आहे ती मी स्लो करून दाखवते, त्यामुळे तुम्हाला मोमेंट थोडे स्लो दिसतील. तर युधवीरला पप्पांनी ओरडलं आहे कारण ना वॉचमन त्याला फ्रुटीचं पॅकेट देत होता आणि त्याने ते हातात घेतलं, मग मी ओरडले आणि ते परत द्यायला लावलं. तर त्यावरून अभिषेक त्याला खूप ओरडत होता. बऱ्याच जणांचं असं म्हणणं पडतं आमच्या घरातल्यांचं की तुम्ही खूप स्ट्रिक्ट राहता मुलांसोबत, पण मला आणि अभिषेकला असं वाटतं की आम्ही माया जिथं करायची तिथे करतोच, पण हे खूप डेंजर आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक वय असतं, त्या वयात जर तुम्ही त्या त्या गोष्टी मुलांना शिकवल्या नाहीत, ते ते वळण लावलं नाही तर मग पुढे जाऊन खूप डिफिकल्ट होणार. आणि आत्ता जे बोलतात त्यांना काही फरक पडणार नाही, उद्या जाऊन हा बिघडला, याचे काही चुकीचे गोष्टी व्हायला लागल्या तर त्याचा त्रास सगळ्यात जास्त मला आणि अभिषेकला होणार आहे. त्यामुळे आम्ही स्ट्रिक्ट राहतो आणि जिथे लाड करायचे तिथं आम्ही प्रचंड मुलांचे लाड करतो, पण स्ट्रिक्ट हे राहायलाच पाहिजे, कारण आई वडील आहे, आम्ही काही दुश्मन नाही आहे की त्यांना जाऊन मुद्दामून त्रास द्यायला दोघांनाही. त्यांच्या चांगल्यासाठीच हे सगळं आहे आमचं. आणि येस, मी तर अजिबात कोणाचं ऐकत नाही बाबा, कारण मी माझ्या मुलांसोबत चोवीस तास असते. मला माहिती आहे मला काय करायचं आहे, कसं संस्कार द्यायचे, काय करायचं आहे, कसं वळण लावायचं आहे. त्यामुळे मला कोणीही काही सांगितलं तर मला काहीही काडीचा फरक पडत नाही. जे मला आणि माझ्या नवऱ्यासाठी योग्य आहे तेच आम्ही आमच्या मुलांसाठी करतो.
हे माझे हात तुम्हाला दिसतात,
काय मला पण
कापतात, पूर्ण माझे हात कापतायत. ह्याच्यामागचं रिझन असं झालं, माणसाला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो याचं एक मी हे आत्ता घेतलं एक्सपिरियन्स. बापरे, मी म्हणजे अभिषेक आत्ता मी तुम्हाला युधवीरची क्लिप दाखवली आणि अभिषेक आत्ता निघाला नवाबला फिरवायला. तर नवाबला फिरवायला गेला आणि अकी दूध येतं, दूध बाहेर दारामध्ये तो ठेवून जातो संध्याकाळी. तर अभिषेकने अकिराला सांगितलं, हे मी ऐकलं, गप्प बैस वीरू, गप्प बैस, हे मी ऐकलं की तू दूध उचलून आतमध्ये ठेव, हे मी ऐकलं. तर आणि मला या दोघांनी पण काही सांगितलं नाही की अकिरा अभिषेकसोबत जाते का. तर युधवीर खूप पाठीमागे लागतो आणि नवाबला फिरवायला जाताना दोघांना घेऊन जाणं शक्य नाही, कारण नवाबला पकडा, गाड्या येत असतात रोडनी. तर म्हणून या दोघांनी मला काहीच नाही सांगितलं. मी विचार करते ही बाल्कनीमध्ये तिचं ते सगळं मांडून बसलेली असते, तशी खेळते. मी या विचारामध्ये एक पाच मिनिटानंतर मी उठले, तिथून बाहेर आले, इथं बघितलं अकिरा नाही, तिकडे बघितलं, इकडे तिकडे सगळ्या ठिकाणी मी तिला बघितलं. हां, आणि त्यानंतर
माझी
हां, त्यानंतर मला काही कळायचंच बंद झालं, म्हणजे मला समजेनाच काय झालं. एक युधवीर फारच कटकट करत होता, सो त्याला थोडंसं शांत करून आले. तर मी तुम्हाला काय सांगत होते मी विसरून गेले अजून पण, म्हणजे माझं असं नॉर्मल असं नाही झालं. मी अभिषेकला फोन केला तेव्हा पण मला कसं तरी होत होतं. ओके, तर मला वाटलं इकडे तिकडे बसली असेल आणि ती खेळते ते सगळं मांडून, तिचा काही कधी असा आवाज वगैरे असं कधी ती करत नाही, शांत एका ठिकाणी बसून खेळते. तर मग मी तिला सांग आवाज द्यायला इकडे आले तर ही नाही. पहिले तर मला ह्या बाल्कनीजची ना ह्या घराचा खूप प्रॉब्लेम आहे, मला खूप भीती वाटते. कारण ते बघा मी याचं पण ए सीचं पण आऊट जे आहे ते वरती लावून घेतलं, कारण जेव्हा मी इथे राहायला आले त्यावेळेला त्या ए सीच्या आऊटवर वीरू उभा राहून खाली वाकून बघत होता. तर त्यावेळेला जी माझ्या मनामध्ये भीती बसली आहे, आणखी एक गोष्ट ह्याच्या मागं भीती बसण्यामागं ती मी सांगेन कधीतरी नेक्स्ट व्लॉगमध्ये वगैरे की का मला एवढी भीती बसली या बाल्कनीजची, असा काहीतरी एक इन्सिडेन्स झाला होता. तर अकिरा तर जनरली असं काही करत नाही वाकून बघणं वगैरे, पण ती घरी नाही म्हणजे मी बाथरूम बघितलं, सगळं बघितलं आणि ती नाही म्हटल्यानंतर मला काही सुचेनाच झालं. अभिषेकला फोन लावला, आता मी फोन हातात घेऊन फोन लावला, या पिरियडमध्ये फार फार तर एक दहा पंधरा सेकंद गेले असतील, पण त्यावेळेला मला कसं मी फोन लावला आणि तिकडून अकिरा आहे हे शब्द मी ऐक ऐकेपर्यंत ना माझी इतकी बेकार अवस्था होती. इवन आत्तासुद्धा तुम्ही बघता मी नेहमी कशी बोलत असते व्लॉगमध्ये, पण आत्ता पण मी अजून मी त्यानंतर बसले, पाणी प्यायले, एक पंधरा वीस मिनिट शांत बसले, तरी पण मी अजूनपर्यंत पण तेवढी नॉर्मल नाही झाली. विचार केला की चला तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणजे थोडंसं व्लॉग वगैरे शूट करायला लागलं की विसरून जायला होतं. तर खूप भयानक अवस्था झाली मला असं खरंच, म्हणजे खूप काय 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 त्या एक एकच मिनिटाच्या साठ सेकंदाच्या काळामध्ये मी इतक्या गोष्टींचा विचार केला आणि म्हणजे पॉसिबिलिटीजचा सगळ्या विचार केला की, आणि ते जे बोलतात ना मन चिंतिते वैरी न चिंतित, तसं सगळं इतके विचार इतके विचार माझ्या डोक्यात आले ना की अक्षरशः म्हणजे मला काय मला समजेनाच. तर मी याच्यापेक्षा म्हणजे माझं खूप व्लॉग शूट करायचा होता प्लॅन की आता मी भाजी घेऊन आली आहे तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन वगैरे, मी मला सूप बनवायचं आहे आत्ता, ते सगळं शेअर करेन, पण माझं काय नाही होणार आहे आता मूड. इवन मी तुमच्या म्हणजे व्यवस्थित कॅमेराकडे ब बघून पण नाही बोलू शकत आहे, कारण ना असा एक इन्सिडन्स झाला आहे एक आमच्यासोबत एक या लास्ट टू इयर्समध्ये जेव्हा मी व्लॉग बनवत नव्हते, सो की इथून हे ना बाल्कनीचं हे, तर मी सांगेन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये ते सगळं काय आहे, असं बसूनच ते पण सगळं मला शेअर करावं लागेल तुमच्यासोबत. तर येस, हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.